नमस्कार, आजचा हा व्हिडिओ खूपच विशेष आहे. जर तुमची एखादी मनापासून इच्छा अडकून राहिली असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा चमत्कारी मंत्र तुमच्यासाठीच आहे. हा मंत्र श्रद्धेने म्हटल्यास गणराय स्वतः कृपा करतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी महत्त्व. अंगारकी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते. या दिवशी गणपती पूजन केल्याने खूप जणांच्या अडचणी दूर होतात. विवाह, नोकरी, आरोग्य, धन यातील अडथळे नष्ट होतात. मनोकामना पूर्ण होण्याचा योग येतो. पूजन करण्याची सोपी पद्धत. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. गणपतींचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. लाल फूल, दुर्वा आणि गूळ खोबरे गणपतीच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करा. तुपाचा दिवा लावा, मन शांत करा. इच्छापूर्ती मंत्र हा 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा. तो मंत्र कोणता आहे तर ओम गणगणपतेय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा नक्की म्हणा. मंत्र म्हणताना मनात एक इच्छा ठेवा. मंत्र जप केल्यानंतर काय करा? गणपती बाप्पांचे आभार माना. मनातल्या मनात इच्छा सोडा. उपवास शक्य नसेल तर फळाहार करा. संध्याकाळी चंद्रदर्शन करून पाणी अर्पण करा. अनुभव कधी येतो तर श्रद्धा, संयम आणि नियम पाळल्यास 21 दिवसांमध्ये किंवा 1 ते 3 संकष्टी चतुर्थीमध्ये नक्कीच तुम्हाला देवाकडून सकारात्मक संकेत मिळतात. हा मंत्र कोणालाही न सांगता नित्य तुम्ही जपत राहा आणि गणरायावर पूर्णपणे विश्वास ठेवा.
श्री गणेश कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पांची कृपा तुमच्या घरावरती सदैव राहो. गणपती बाप्पा मोरया.